हे चारशे रुपयाला तीन बेडशीट्स आहे. फूट बाय नऊ फूटचा गालीचा सातशे रुपयापासून सुरू होतात हे.
अकराशेच्या तीन मध्ये बघा आपल्याकडे भरपूर कलर आहे.
चादरी तुम्हाला साडेचारशेच्या दोन चादर आहेत सोलापूर. आपली ऑफर चालू आहे आठशेला तीन ब्लँकेट्स आहेत या.
लोकेशन बघून घेऊ. रविवार पेठेतील मनीष मार्केटच्या समोर आनंद मॉल आहे. येथून तुम्हाला लिफ्टनी थर्ड फ्लोअरला यायचं आहे. मॉलमध्ये आल्यानंतर तुम्हाला किशोर क्रिएशनला लिफ्टनी वर यायचं आहे आणि लिफ्टनी वर आल्यानंतर तुम्हाला बघा इथे आपला सर्व माल आहे जो आलेला आहे तो. आणि आपण होलसेलर पण आहोत, म्हणजे तुम्हाला बिझनेस साठी सुद्धा आपल्या इथं व्हिडिओ तुम्हाला युजफुल होणार आहे. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण किशोर क्रिएशन या शॉपला भेट दिलेली आहे. पूर्ण डिटेल ऍड्रेस इथं खालच्या बाजूला येतो आहे आणि आपण आहोत रविवार पेठ आनंद मॉल मध्ये. थर्ड फ्लोअरला आपल्याला यायचंय. खालून लिफ्टची सोय आहे आणि सुंदर व्हरायटी आपण कव्हर करणार आहोत. आज आपण मान्सून सेल कव्हर करणार आहोत आणि येणाऱ्या सणांसाठी हा नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचा व्हिडिओ होणार आहे. नमस्कार सर, आपल्या फॅमिलीसाठी तुम्ही काय ऑफर घेऊन आलेला आहात
नमस्कार. यावेळी आम्ही मान्सून सेलमध्ये भरपूर मोठी ऑफर आणली आहे आणि सगळ्यांसाठी ती ऑफर आहे. आणि आपलं दुकान सगळ्यात पहिली मी सांगतो, आपलं दुकान Kishore creations, third floor, Anand mall, Ravivar Peth इथं आहे. तर हो, आता आपण बघा सणासुदीसाठी हे आता काढले आहेत ह्या बेडशीट.
ते आपण सांगा सर.
हे चारशे रुपयाला तीन बेडशीट्स आहे. रोज घरी वापरायला सिंगल बेडशीट्स येतात. हे चारशे रुपयाला तीन पडतात आणि हे घरासाठी आपले चांगले, कोणाच्या घरात पेट्स असतील त्यांच्यासाठी पण चांगलं आणि रोज वापरायला तुम्हाला बेस्ट बेडशीट्स आहेत.
बेस्ट आहे.
त्याच्या पुढे तुम्हाला जायचंय तर हे पाचशेच्या तीन बेडशीट्स येतील. हे पण चांगले येतात, सिंगल बेडशीट्स आहेत.
ओके, सिंगलच आहे. ओके,
हे सगळे पाचशेच्या तीन बेडशीट्स आहेत.
अच्छा.
मग ह्याच्या पुढे आमच्याकडे आहे साडेसहाशेचे तीन. मग अजून पुढच्या सगळ्या स्कीम्स आहेत ते. आणि डबलमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर डबलमध्ये आपल्याकडे अवेलेबिलिटी आहे. आता डबलमध्ये आपल्याकडे हे हजार रुपयाचे तीन बेडशीट्स अवेलेबल आहेत. हे फार चांगले आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स येतील, वेगवेगळे कलर्स येतील तुम्हाला ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्या ह्याच्यात कमीमध्ये पाहिजे असेल तर आठशेचे तीन पण आपली स्कीम आहे याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये
आणि आठशेच्या तीन आणि हजारच्या तीन आहेत, त्याला पिलो कव्हर पण दिलेले आहेत ना सर डबलला.
सहा पिलो कव्हर येणार आहे तुम्हाला त्याच्यासोबत.
तर पूर्ण सेट घेऊ शकता आणि झटपट वाळतात. तुम्ही थंडी गारठ्यासाठी आता पावसाळ्यासाठी या बेडशीट कव्हर करू शकता. कलर वगैरे सगळे सुंदर सुंदर असणारे गिफ्ट देण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्या वापरता येतील. यानंतर इकडे तुम्हाला कॉटनचा पूर्ण पॅटर्न दिसतोय बघा. पूर्ण कॉटनच्या बेडशीट्स आहेत इथे, त्या तुम्हाला अशा प्रकारे असणार आहेत बघा, पूर्ण सुती. तर तुम्ही ह्या सुद्धा कव्हर करायला आपल्या शॉपला भेट द्या. यामध्ये भरपूर कलर, भरपूर व्हरायटी असणार आहे.
सॉफ्ट कॉटन, हे सॉफ्ट कॉटन मध्ये लोटसचे आपल्याकडे बेडशीट्स आहेत जे फार चांगले आहेत.
हा, ओके,
आणि याच्यामध्ये डिझाईन्स येणार तुम्हाला वेगवेगळे सगळे आणि भरपूर डिझाईन्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत तुम्हाला.
याला सुद्धा उशांची कव्हर आपल्याला येणार आहेत.
हो,
डबल बेडची आहे, भरपूर सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला अजून काहीतरी असं कॉटन बेस मध्ये हवं असेल ना तर ह्या खूप सुरेख आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याकडे अगदी अडीच दोन हजारापर्यंत व्हरायटी कव्हर करता येणार आहे. आज आपण फक्त ऑफर कव्हर करत आहोत.
आपल्याकडे हे डबल बेडशीट्स आहे आणि चांगल्या चांगल्या ब्रँडेड कंपन्याच्या डबल बेडशीट्स येणार आहेत या. याच्यामध्ये हे आहे तुम्हाला, मग ही पण एक पॅटर्न आहे, हे पण एक चांगलं पॅटर्न आहे तुम्हाला वेगवेगळे.
ओके. आणि याच्या एम आर पी वर पन्नास टक्के डिस्काउंट आहे आपल्या इथे.
हा,
तर हा डिस्काउंट कव्हर करायला नक्की या. गिफ्ट प्लेन मध्ये पण व्हरायटी असणार आहे आपल्या इथे. तुम्हाला प्लेन कलर हवे असतील तर असे गिफ्ट पॅकिंग मध्ये पण आपल्याकडे प्लेन कलर अवेलेबल आहेत आणि यांची रेंज पण अगदी कमी आहे.
चांगलं आहे. आपलं किंग साईजची बेडशीट आहे ही आणि फारच सुंदर आहे, ब्रँड आहे.
ओके.
आणि मग याच्यामध्ये single bedsheets, double bedsheets, queen size, king size सगळे तुम्हाला अवेलेबल आहे. आणि त्याच्यासोबत ह्यावेळी आम्ही आणले फिटेड बेडशीट्स पण तुमच्यासाठी. तर फिटेड बेडशीट सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे आपल्या दुकानावर. वेगवेगळ्या साईज आहेत, किंग साईज मध्ये पण आहे, क्वीन साईज मध्ये पण फिटेड बेडशीट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे कुशन कव्हर्स अवेलेबल आहे. कुशन कव्हर मध्ये ही डिजिटल प्रिंट आहे. हे आता फॅन्सी प्रिंट ज्या चालतात आहे ते पण आहेत. आणि इव्हन कॉटन मध्ये पण आपल्याकडे कुशन कव्हर्स तुमच्या तुम्हाला अवेलेबल आहेत.
आता हे जे कुशन कव्हर आहेत हे किती असणार आहेत क्वांटिटी आतमध्ये?
पाच कुशन कव्हर्स येतात याच्यामध्ये, एकासोबत तुम्हाला पाच कुशन कव्हर घ्यावे लागतात.
स्टार्टिंग प्राइस काय आहे याच्यामध्ये?
साधारणपणे तीनशे रुपयाला पाच कुशन कव्हर पासून सुरू होतात हे तुम्हाला कुशन कव्हर.
आता हा दिवाण सेट,
आणि हे हा दिवाण सेट आहे. दिवाण सेट्स मध्ये तुम्हाला एक बेडशीट, दोन लोड कव्हर आणि तीन कुशन कव्हर अवेलेबल आहे.
त्यामध्ये
आणि याची स्टार्टिंग साधारण साडेचारशे पाचशे पासून सुरू होतात ते ते हजार पंधराशे रुपयापर्यंत तुम्हाला दिवाण सेट्स अवेलेबल आहे आपल्याकडे.
याची स्टार्टिंग
आपल्याकडे आता गालीचे आहेत. गालीच्यामध्ये तुम्हाला सर्व साईज अवेलेबल आहे. आता आम्ही सुपर जम्बो साईज पण चालू केली आहे. ही सहा बाय नऊचं गालीचा साधारणपणे तुम्हाला सहा फूट बाय नऊ फूटचा गालीचा सातशे रुपयापासून सुरू होतात ते. आणि पाच पाच फूट बाय सात फूट घेतलं तर अकराशेचे तीनशे आता आमची ऑफर चालू आहे सध्या.
अकराशेच्या तीन मध्ये बघा आपल्याकडे भरपूर कलर आहे. हे पण गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहेत बघा. खूप स्वस्त आणि मस्त व्हरायटी आपण कव्हर करतोय. व्हिडिओ कंटिन्यू राहा.
आपल्याकडे यावेळी सोलापुरी चादरी पण आपण चालू केल्या आहेत. सोलापुरी चादरी तुम्हाला साडेचारशेच्या दोन चादर आहेत सोलापूरच्या.
ओके.
मग त्यासोबत आपल्याकडे ब्लँकेट्स आहेत. ब्लँकेट आपली ऑफर चालू आहे आठशेला तीन ब्लँकेट्स आहेत या.
ओके.
आणि आता ह्यावेळी आपण अजून चांगले ब्लँकेट्स आणले आहेत. हे ब्लँकेट्स एकदम मस्त आले, मऊ आहे आणि चांगलं सूत आहे. हे नऊशेला तीन आहेत हे ब्लँकेट.
नऊशेला तीन.
हो, आणि याच्यामध्ये डबल घेतले तर पंधराशेचे तीन पण आमच्याकडे ब्लँकेट्स अवेलेबल आहेत.
आणि आपल्याला घरासाठी पाहिजे आणि चांगले पाहिजे तर एकदम जाडमध्ये डबल प्लायचे हे ब्लँकेट्स आहेत, जे सिंगल आणि डबलमध्ये दोघांमध्ये अवेलेबल आहे. याला पंधरा ते वीस वर्ष तुम्हाला काही होत नाही, एवढी चांगली क्वालिटी आहे.
आणि यांची रेंज काय स्टार्टिंग असेल सर?
याचे साधारणपणे हजार अकराशे पासून सुरू होतात हे ब्लँकेट्स, ते पुढे आहेत. आणि वो बी आपल्याकडे हे कम्फर्टर आलेले आहेत आता आणि कम्फर्टरमध्ये तुम्हाला भरपूर क्विल्टेड कम्फर्टर्स आहेत. हे गिफ्टिंगसाठी पण बेस्ट आहेत आणि वापरायला पण चांगले आहेत आपल्या घरात, ते बेस्ट आहे कम्फर्टर. अजून एक तुम्हाला पांघरायला पाहिजे तर आपल्याकडे दोहड्स अवेलेबल आहेत आणि हे सगळे बघा राजस्थानी प्रिंट वगैरे आहे त्याच्यावरती. आणि हे पाहिजे असे पण आहेत चांगल्या चांगल्या प्रिंट्स, वेगवेगळ्या प्रिंट्स आहे आणि बोथ साईड यूज आहे. एका बाजूला ही प्रिंट आहे, एका बाजूला ही प्रिंट आहे तुम्हाला, तर बोथ साईड यूज होते. त्यासोबत आपल्याकडे तुम्हाला बेड कव्हर्स पण आहेत आपल्याकडे, जे बेड कव्हर्स आपल्याला रोज लागतात गाद्यांना, त्याला चेन वगैरे सगळं काय आहे. आणि हे सहा बाय सहा फुटाचा बेड कव्हर तुम्हाला अवेलेबल आहे. आम्ही ऑफर देत आहोत बाराशेला तीन कव्हर्स येते, सहा बाय सहाचे कव्हर्स देतोय ते.
आणि दोहर्स मध्ये काय स्टार्टिंग असेल?
हा,
कमीत कमी स्टार्टिंग
दोहरमध्ये साधारण सहाशे रुपयापासून तुम्हाला दोहर्स चालू आहेत आपल्याकडे.
म्हणजे गिफ्ट देण्यासाठी म्हणून आपण रेट कव्हर करतोय. तुम्ही जर हे दोहर असे पॅकिंग मध्ये घेऊन गेलात ना तर कोणीही अगदी हसत ते वापरतील दिलेलं गिफ्ट.
हो
आता लग्न सराईत तुम्ही हा पॅटर्न पण देऊ शकता. अगदी दोन अडीच हजारापासून पुढे आहेत, जशी व्हरायटी घेताल तसं आहे. यामध्ये आपल्याकडे ब्लँकेटची पण भरपूर व्हरायटी आहेत.
हो
तर गणपती फेस्टिवल येणार आहे, तर यासाठी तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन करायला अशा प्रकारचे चादर लागतात, ज्या तुम्हाला नवीनच वापरायचे असतात आणि यानंतर तुम्हाला घरगुती वापरासाठी चांगल्या जाणार आहेत. तर याची क्वालिटी बेस्ट आहे, सॅटिन मध्ये आहे. कितीही वर्ष वापरा, या बेडशीटचा एक विशेष आहे, या आहे तशी राहते, याची ना डिझाईन खराब होत नाही ना त्याचं शाईन खराब होत. तर माझ्याकडे स्वतःकडे ही बेडशीट आहे, खरंच खूप सुरेख दिसते आणि याची प्राइस पण अगदी तुम्हाला परवडेल अशा दरामध्ये आपल्या इथं उपलब्ध आहे. डबलची आहे ना सर?
हा, हे डबलच आहे, सिंगल पण तुम्हाला मिळून जातील याच्यामध्ये.
आणि बस्तर पण आहेत आपल्याकडे. आता सणावाराला बस्तर लागतात, थंडी गारठ्याची पटकन खाली बसता येत नाही जेवताना वगैरे हंतरायला, पूजा करताना. तर बस्तरांमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. स्टार्टिंग प्राइस काय असेल सर आपल्या इथं?
स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे चाळीस रुपयापासून बस्कर चालू आहे.
ओके. यामध्ये वेल्वेट मध्ये पण आहेत बघा आणि भरपूर डिझाईन आहेत.
हा,
यामध्ये पण चार पाच कलर अवेलेबल आहेत.
करायचं तर हे करा.
हे बघा वेल्वेट गालीचा आहे. यामध्ये आपल्याकडे हव्यात तेवढे सायझेस अवेलेबल आहे, पण हा अगदी छोटी साईज आपण कर, करत आहोत. ही साईज काय आहे सर?
ही तीन बाय पाचची साईज आहे.
तीन बाय पाच.
याच्यामध्ये तुम्हाला पाच बाय सात, सहा बाय नऊ सगळ्या साईज आपल्याकडे अवेलेबल आहे.
ही स्टार्टिंग काय असणार आहे आपली?
हे साधारणपणे तुम्हाला सातशे आठशे पासून सुरू होतात हे हे याच्यामध्ये.
ओके
आणि याच्यामध्ये बस्कर पट्टी पण येते, जी साडेचारशे पासून चालू होते आपल्या इथं अशी
ओके. ओ आणि याची क्वालिटी पण बेस्ट आहे बघा, जाड आहे एकदम, असं घसरडं नाहीये, टाकलं की आपले ग्रीप धरेल असं असणार आहे.
बेस्ट येणार.
आणि याच्यावरची डिझाईन पण खूप छान आहे. यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर पण अवेलेबल आहेत.
आपल्याकडे इव्हन सतरंजा पण उपलब्ध आहे. सतरंजीमध्ये तुम्हाला सगळ्या साईज येतील आपल्याकडे. त्याच्यामध्ये एकदम जाड सूतमध्ये पाहिजे असेल तुम्हाला सतरंजी तर ही पण सतरंजी आपल्याकडे अवेलेबल आहे तुम्हाला. यामध्ये सगळ्या साईजेस तुम्हाला अवेलेबल आहे.
खूप सुरेख.
याच्यामध्ये बस्कर पट्टी पण तुम्हाला अवेलेबल आहेत. याकडे तुम्हाला रुमाल वगैरे भेटतील. रुमाल पण आहे, चेनचे रुमाल आहेत, हे जेंट्सचे रुमाल आहेत सगळे. जेंट्समध्ये भरपूर व्हरायटी आहे. हे लेडीज मधल्या व्हरायटी आहेत सगळ्या. प्लेन
जेंट्स मध्ये अगदी दीडशे पासून चालू आहेत, लेडीज मध्ये ऐंशी पासून डझन चा रेट सांगते, डझन चालू आहेत. तुम्हाला जर विक्रीसाठी न्यायचं असेल ना तरी सुद्धा तुम्हाला हवा तेवढा माल आपल्या शॉपमधनं कव्हर करता येणार आहे. नॅपकिन मध्ये आपल्याकडे एकशे वीस रुपयापासून नॅपकिन अवेलेबल आहे. देण्या घेण्यासाठी, विक्रीसाठी किंवा तुम्हाला इतर कामासाठी तुम्ही इथून नक्कीच कव्हर करू शकता. कॉटन बेस्ड टॉवेल आपल्या इकडे पन्नास रुपयापासून चालू आहे.
चेक्स वगैरे द्या.
बघा, त्याचं सूतही एकदम छान असणार आहे. यानंतर आपल्याकडे ब्रँडेड मध्ये मोती, शोभा अशा प्रकारचे कॉटन कॉटनचे टॉवेल ज्याच्यावर हंड्रेड पर्सेंट कॉटन असं लिहिलेलं असतं, हे कॉटनचे टॉवेल सुद्धा अवेलेबल आहेत. लहान बाळांसाठी बघा, हे कॉटनचे टॉवेल असतात ना, एकदम सुती असतात, मुलांना रॅश वगैरे येत नाही. यामध्ये प्रिंटेड पण असणार आहे आणि भरपूर व्हरायटी यामध्ये आपल्याकडे कव्हर करायला तुम्हाला चान्सेस आहेत. नॅपकिन मध्ये पण बघा, तुम्हाला अगदी सुती नॅपकिन सुद्धा आहे. याची घडी पण अगदी छोटीशी होती आणि पटकन पाणी शोषलं जातं. यामध्ये पण आपल्याकडे जवळजवळ शंभर एक डिझाईन्स आहेत आणि व्हरायटी असणार आहे. आपल्याकडे बघा, डोअर मॅट मध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे. आता सध्या ही ट्रेंडी आहे. यामध्ये पाणी भराभरा शोषून घेतलं जातं आणि दाराच्या पुढे ठेवल्यावर हे पटकन घसरतही नाही. आणि पावसाळ्यात ना तो डोअरमॅटचा प्रॉब्लेम वाळत नाही, तर तोही प्रॉब्लेम यामध्ये सॉल्व्ह होतो. बाथरूम मध्ये बघा, तुम शॉवरच्या खाली तुमचा जर पाय स्लिप होतो तर यासाठी अशा रबर मॅट सुद्धा आहेत आणि यांचे रेंज खूप कमी असणार आहे, शंभर, दीडशे, दोनशे. तुम्हाला प्रत्येक व्हरायटी यामध्ये कव्हर करता येणार आहे. वेल्वेट मध्ये पण भरपूर डिझाईन, भरपूर व्हरायटी आहे. जम्बो साईज मध्ये सुद्धा वेल्वेट मध्ये आपल्याकडं व्हरायटी कव्हर करता येणार आहे. आपल्याकडे रनर सुद्धा असणार आहेत. रनर रन रनर मध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत.
खोल.
बघा, आपल्याकडे जो डोअर मॅट आलेला आहे फॅन्सी, त्यामध्ये हा रनर आहे. अगदी सहाशे पंचवीस पासून याची सुरुवात आहे. यामध्ये आपल्याकडे वेल्वेटचा रनर सुद्धा आहे, तो सुद्धा आहे. हा बेडरूम मध्ये, हॉल मध्ये असं सुंदर दिसतो हायलाइट करण्यासाठी. यामध्ये पण रेंज खूप कमी असणार आहे. पिलो मध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहे. सहाशे रुपयाला तीन पिलो आहेत आपल्या इथे बघा. आणि या पिलोची व्हरायटी आहे ही एकदम चांगली आहे. तुमच्याकडे जर पिलो खराब झाले असतील तर नक्की सहाशेला तीन कुठेही मिळणार नाहीत असे आपल्या इथं ही व्हरायटी. टर्किश टॉवेलची पण व्हरायटी असणार आहे जी अगदी दीडशे रुपयापासून आहे. बघा, सुंदर व्हरायटी आहे आणि यामध्ये तुम्हाला लहान बाळांसाठी लागणारे किंवा आपल्यासाठी गिफ्टसाठी लागणारे टर्किश टॉवेल अवेलेबल राहणार आहेत. भरपूर कलर आहे, भरपूर क्वांटिटी आहे, व्हरायटी खूप सुंदर सुंदर असणार आहे यामध्ये. आणि यासोबतच आपल्याला बघा अशा प्रकारे गिफ्ट देण्यासाठी सुद्धा असे गिफ्ट पॅकिंग वाले टर्किश टॉवेल आहेत, ते सुद्धा उपलब्ध राहणार.
आज आपण किशोर क्रिएशनची जी व्हरायटी कव्हर केलेली आहे ती कशी वाटली नक्की सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.